नमस्कार, मी राजश्री, राजश्री लाईफस्टाईलमध्ये आपल्या सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कोणतेही डेली रुटीन नाही आहे, ब्लॉग्स नाही आहे. तर आजचा व्हिडिओ खूप बेनिफिट असा तुमच्यासाठी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं MONTHLY PLANNING कसं आहे तुम्हाला दाखवत आहे, जेणेकरून जरी आपला इन्कम कमी असेल तरी देखील आपल्याला थोडीफार का असेल आपली बचत करता यावी, त्यासाठी मी माझं MONTHLY PLANNING कसं करते हे तुम्हाला आज मी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपला व्हिडिओ आपण स्टार्ट करूया.
कॅटेगरी आपण अशा पद्धतीने करायची आहे. आता आता ह्या कॅटेगरीमध्ये बघा, आपल्याला फिक्स एक्सपेन्स, आपले फिक्स एक्सपेन्स कुठले कुठले आहेत, त्यानंतर आपले बिल्स कोणते कोणते आहेत, त्यानंतर आपले इयर एक्सपेन्सेस कोणते कोणते आहेत, नंतर पर्सनल एक्सपेन्स कोणते कोणते आहेत. अशा पद्धतीने तुम्ही कॅटेगरी करू शकता. आता मी हे माझी वही आहे ते तुम्हाला दाखवत आहे मी. ह्याच्यामध्ये बघा, फिक्स खर्चामध्ये आपल्या किराणा, भाजी, फळे, दूध, सिलेंडर्स हे जे आपले जे हे आहेत ते आपल्या फिक्स खर्चामध्ये येतात. त्यानंतर आपले बिल्स, आपले बिल बिल्स कोणते कोणते, इलेक्ट्रिसिटी बिल हे आपलं कंपल्सरी असा असतंच, हे बिल आपल्याला पेड करावंच लागतं मंथली. त्यानंतर मोबाईल, मोबाईल मोबाईलमध्ये मोबाईल रिचार्ज आपले असतील, ते मोबाईल रिचार्ज आपल्याला करावे लागतात. त्यानंतर आपले इयर एक्सपेन्सेस, इथं इयर एक्सपेन्सेसमध्ये बघा पॉलिसी, पॉलिसी हे प्रत्येकाची असते. तर पॉलिसीमध्ये जी आपली मंथली आपलं जे काय पॉलिसीचा जे आपण भरतो ती पॉलिसी आपली किती असावी किंवा काय असावं, हे पॉलिसी ह्याच्यामध्ये इयर एक्सपेन्समध्ये हे MONTHLY PLANNING असावं आपलं. मंथली त्याचं जे काही पॉलिसीचा जो काही आपला जे ई एम आय आहे तो आपल्या इथं पेड हे करून ठेवायचा आहे. त्यानंतर आहे मेडिकल क्लेम. आता मेडिकल क्लेमचा हा असा विषय आहे की हा मेडिकल क्लेम हा प्रत्येकाचा असावा. मेडिकल इमर्जन्सी कधी येऊ येते किंवा कधी येऊ शकते हे काही आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळं मेडिकल क्लेम हा प्रत्येकाचा असावा, जेणेकरून तुम्हाला त्याचा म्हणजे खूप बेनिफिट भेटतो. तर मेडिकल क्लेम हा करून घ्यावाच. त्यानंतर आहे स्कूल फीज. तर मुलांची स्कूल फी आपली मंथली किती, म्हणजे आपण जास्त करून इयरलीच आपण हे करतो, पेड करतो, पण त्याच्यामध्ये जर तुम्ही स्कूल फी मंथली जर तुम्ही तसा ई एम आय काढून ठेवलात तर तुम्हाला हे इयरली हे कर पर्सनल एक्सपेन्समध्ये मध्ये बघा आपले जे शॉपिंग आहे, आपलं मेडिसिन्स वगैरे जे काय असतात, त्यानंतर ट्रॅव्हल आहे आणि आपले जे काही ई एम आय आहेत ते आपल्याला ह्याच्यामध्ये नोट डाऊन करून ठेवायचे आहेत. आता हे अशा पद्धतीने जर तुम्ही प्लॅनिंग केलात मंथली तर तुम्हाला खूप त्याचा बेनिफिट भेटेल. आणि याचं तुम्ही एक रेशो ठेवा की इन्कम, सेविंग आणि एक्सपेन्स असं जर ते रेशो तुम्ही जर ठेवलात तर तुम्हाला खूप म्हणजे थोडीफार का होईना आपली बचत ही होणारच. आता ह्याच्यामध्ये बघा, आपला जे फिक्स खर्च आहे ते करावेच लागतात. आता बिल्स जे आहेत ते आपल्याला पेड करावे लागतात, इयर एक्सपेन्स जे आहेत ते करावेच लागतात. आता आपल्याला तुम्ही काट जी आपली बचत जी करू शकतो ती आपण कुठे करता येते आपल्याला, तर आपले पर्सनल एक्सपेन्समध्ये. तर पर्सनल एक्सपेन्समध्ये जर आपल्याला जर गरज असेल त्याच गोष्टीला जास्त प्राधान्य द्या. ज्या गोष्टीला ज्याची गरज नाही आहे त्या गोष्टी गोष्टीवरती जर तुम्ही जास्त खर्च नेसेसरी जर खर्च जास्त केलात तर तुम्हाला त्याचा बेनिफिट भेटणार नाही आणि तुमचा अनावश्यक खर्च होईल. जर तुम्ही ह्याच्यामध्ये जर तुम्ही अनावश्यक जे तुम्हाला गरजेच्या गोष्टी नाही आहे त्याच्यावरती जर तुम्ही खर्च नाही केला तर तुमचा अनावश्यक खर्च तुमचा होणार नाही आणि थोडीफार का असेना तुमची बचतही होईल.